मी लोकसभेला हात करणे लोकसभा मतदारसंघात इच्छुक होतो माझ्या आधी दोन हजार नऊपासून पासून राहुल त्या लोकसभेत राहायचं म्हणून त्यांना खूप तिथं प्रयत्न केलेले होते संघटना होती पण काय ना काय कारणानं ते पुढे ढकलत गेलंय उमेदवारी भरता आली नव्हती या खेपेलासुद्धा दोन तीन महिन्यापासून राहुल प्रयत्नशील होते मीही भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून विनंती केली होती पण ही जागा शिवसेनेकडंच राहिली सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या बरोबर जे काय खासदार आलेले होते त्यांना परत उमेदवारी द्यायचा निर्णय त्यांनी घेतला त्यामुळं ही जागा त्यांच्याकडं राहिली त्यामुळं राहुलला उमेदवारी मिळाली नाही मग उमेदवारी भरायच्या संबंधीचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी धरला प्रमुखांनी धरला त्यावेळी मग आम्ही असा निर्णय घेतला की मग ऐवजी मीच जर उमेदवारी जर दाखल केली तर राहुलने सुचवलं की त्याच्यापेक्षा तर इशाधार मतं मला जास्त मिळतील त्यामुळं तुम्ही भरा मग सगळ्यांच्या आग्रहाने मी मान्य केलं होतं पण परवाच्या दिवशीसुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री आले होते त्यानेही त्या दिवशी आम्हाला बोलवून चर्चा केली मी त्या दिवशी त्यांना विनंती केली होती की आपण सर्वाननीय उपमुख्यमंत्री आले ने आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलून घ्या दादाही होते बाकीचे सगळे नेते मंडळी होते बोलून घ्या याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांचं ऐकायचं नाही असं नाही किंवा मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उमेदवारी भरायला सांगितली असं नाही चुकीच्या वेगवेगळ्या बातम्या उठवायचे काम काही लोक करत आहेत मी मुद्दा म्हणून खुलासा करतो हा लोकसभा मतदारसंघ आमचा हक्काचा लोकसभा मतदारसंघ आहे शिरोळ हातकर्डे तालुका आणि इचरकरेजी लोकसभा मतदारसंघ आमचाच आहे पण त्याच्याबरोबर इतरही ठिकाणी आमची कामं आहे त्यासाठी आम्ही आग्रह धरला होता सन्मान ने, मुख्य ने, सन्मान ने, ने काई ने आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काय नाही आता आपण थांबायचं कार्यकर्त्याला कुठं थांबायचं थांब की थांबायचंय ही आज्ञा पाळायच्या संबंधी आश्वासन सगळी आश्वासन न देता ही कामं करणारी नेते मंडळी शंभर टक्के ऐकणारे कार्यकर्ते